लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीची पक्षांकडून तयारी सुरू झाली आहे. उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण पक्षातील नेत्यांकडे मागणी करीत आहेत. सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पाटील डक यांनी देखील काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे तिकिटाची मागणी केली आहे. चार दिवसापूर्वी विठ्ठल पाटील डक आणि त्यांचे समर्थकांनी नाना पटोले यांची मुंबई येथे भेट घेतली. विठ्ठल पाटील डक यांच्या पत्नी संगीता डक ह्या नांदेड उत्तर मतदारसंघातून इच्छुक आहेत. दरम्यान काँग्रेस नेते नाना पटोले यांच्याशी सकारात्मक दरम्यान काँग्रेस नेते नाना पटोले यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून मला काँग्रेसकडून विधानसभेचे तिकीट मिळेल असा विश्वास संगीता पाटील डक यांनी व्यक्त केला आहे.
नांदेड उत्तर मतदारसंघातून मी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितलेली आहे. काल आमचं शिष्टमंडळ नानाभाऊ पटेल पटोले यांना भेटलेलं आहे मुंबईमध्ये जाऊन आणि नानांनी अतिशय सकारात्मक होकार आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक मी निश्चितपणे लढवणार आहे हे तर नक्कीच आहे. आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले आहेत, ज्यामध्ये विठ्ठल पाटील यांचा वाढदिवस होता दोन जून रोजी आणि त्या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आता शालांत परीक्षेचा निकाल लागलेला आहे. दहावी आणि बारावीचे जे आपले गुणवंत विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप म्हणून आम्ही त्यांचा सत्काराचं आयोजन केलं होतं आणि त्यालाही उदंड प्रतिसाद मिळालेला आहे.
मागणीचा संदर्भ असा आहे की गेल्या दोन अडीच महिन्यापासून संगीता पाटील आणि विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने जे शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले आणि संगीता पाटील आणि विठ्ठल पाटील यांचा जो ग्रामीण भागामध्ये त्यांचा जो सहभाग आहे, ग्रामीण भागामध्ये त्याला चाहणारा वर्ग आहे आणि संगीता पाटील या स्वतः मागील सभापती म्हणून हे पद भूषवलेलं आहे. मागच्या वेळेस नगरपालिकेमध्ये सभापती होत्या, बालकल्याण महिला सभापती, आणि विठ्ठल पाटील स्वतः हे मार्केट कमिटीचे डायरेक्टर होते. त्या अनुषंगाने शहरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्ही टप्प्यामध्ये या पाटील परिवाराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क आहे आणि खूप लोकांची अशी मागणी आहे की बाबा विठ्ठल पाटील तुम्ही इलेक्शनला उभं टाकलं पाहिजेत आणि लोकांच्या आग्रहाखातर संगीता पाटील या उमेदवाराला उभं टाकलेले आहेत. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षामध्ये त्यांची गेल्या तीस तेहतीस वर्षापासून नाव जोडलेले आहे. ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या रक्तारक्तामध्ये काँग्रेस पक्ष भिनलेला आहे आणि पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नानाभाऊ पटोले यांना पक्षाचं तिकीट मागाय संगीता विठ्ठल पाटील यांचं शिष्टमंडळ नानाभाऊ पटोलेला भेटायला गेलं.
काय आश्वासन दिलं नानाभाऊ?
नानाभाऊचं असं आश्वासन आहे, नानाभाऊनं अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा केली, अतिशय आनंदी वातावरणामध्ये चर्चा झाली आणि नानाभाऊने एका शब्दात सांगितलं, मी कुठल्याही दबावाला पडून किंवा राजकीय पार्श्वभूमी न पाहता मी जो कार्यकर्ता आहे, जो कार्यकर्ता निवडून येतो त्याचा संपर्क आहे, अशा स लोकांना मी तिकीट देण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडं पैसा आणि कुठली लगाबाजी कुठलीही चालत नाही. तिकीट देतेच माझा निकष एकच राहील, जे कोणी विधानसभेचे तिकीटं मागत आहेत त्यापैकी जे फर्स्ट वर असेल सर्वेमध्ये अशाच लोकांचा मी विचार करण्यात येईल. आणि आम्ही नानाभाऊला सांगितलं, नानाभाऊ पक्षाचं तिकीट देतेवच तुम्ही जनतेचा कोल घ्या, लोक तुम्ही लोकांचा सर्वे करून लोकांच्या सर्वेला जे आम्ही जर आलो तर आम्हाला तिकीट घ्या. नानाभाऊने त्या शब्दाला अतिशय योग्य ओके म्हणून सांगितलं आणि नानाभाऊंना अतिशय पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.